सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या संदर्भात आपण PYQ सिरीज बघ बघत आहोत. वीस एकूण व्हिडिओ आपण या कोर्समध्ये देणार आहोत मेंटरशिपमध्ये, यूट्यूबवर पण आहेतच, परंतु तुम्हाला इतर काही गोष्टी पाहिजे असेल तर हा नव्याण्णव रुपयाचा कोर्स तुम्ही जॉईन करा. कदाचित तुम्ही ज्यावेळेस जॉईन कराल त्यावेळेस एकोणपन्नास रुपयामध्ये असेल. आजच्या व्हिडिओमध्ये ना कायदे आणि योजना त्याला करंट अपडेटचा टच देऊन प्रश्न बनवलेले आहेत. एकूण दहा प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, परंतु त्याचं विश्लेषण असणार आहे. ओके, जर तुम्हाला ही कोर्सबद्दल काही अडचण असेल तर हा माझा एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा हा नंबर आहे. बघा, तुम्ही कुठलेही कोर्स जॉईन केला असेल तरी हा सध्याच्या कंडिशनमध्ये एकोणनव्वद रुपये एकोणपन्नास रुपयाचा कोर्स आहे, तो नक्की जॉईन करा. मजाची गोष्ट नाही, ह्या पुस्तकाव्यतिरिक्त इतरही बहु भरपूर जे आहेत कंटेंट यामध्ये ॲड करण्यात येत आहेत. चला, योजना व कायदे या अनुषंगाने हा प्रश्न पाहू. एकात्मिक बालविकास सॉरी एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र सरकारची योजना असली तरी, बघा प्रश्न याच्यात अजून एक डाऊट क्लिअर होईल. ही योजना आहे I C D I C D S योजना कोणाची आहे? केंद्र सरकारची. दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तरला ही योजना सुरू झालेली आहे. दोन ऑक्टोबर ही महात्मा गांधी यांची जयंती असते, लक्षात घ्या. ही योजना असली तरी राज्य सरकारमार्फत म्हणजेच राज्याच्या कोणत्या विभागामार्फत ही योजना चालवली जाते तर महिला व बालकल्याण खाते यांच्यामार्फत चालवली जाते. तुम्हाला तुम्हाला आजचा जो प्रश्न आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ज्यावेळेस तुम्ही लिहिता त्यावेळेस तुमच्या लक्षात राहतं आणि ह्यावर प्रश्न यायची शक्यता आहे, म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतो की महिला व बालविकास मंत्री महाराष्ट्र राज्य कोण आहेत. त्यानंतर केंद्रामध्ये चाइल्ड अँड वेलफेअर मिनिस्ट्री कोणाकडे आहे, म्हणजे त्याचे मंत्री कोण आहेत. हे दोन प्रश्न तुम्हाला आहेत, आवर्जून याचं उत्तर द्या. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, अंगणवाडी सेविका किती वर्षाखालील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, पूरक पोषण आहार पुरवणे, आरोग्याची निगा राखणे, स्तनदा मातापर्यंत पोषण आहार पोहोचवणे ही कामे करतात. तर तो वयोगट तुम्हाला कोणता आहे तर तीन ते सहा वयोगट आहे. ओके, स्टार करा आणि लक्षात घ्या, हे कुठ पुस्तकात पण दिलेलं आहे, परंतु अशा प्रकारचे प्रश्न पुस्तकात नाहीत, त्यामुळे इथं आपण ते कव्हर करत आहोत. त्यानंतर आजचा दुसरा तिसरा क्रमांकाचा प्रश्न आहे, अंगणवाडी सेविकाद्वारे खालीलपैकी कोणती सेवा दिली जात नाही? तर त्यामध्ये हे बघा, पोषण आहार दिला जातो, पूर्व प्राथमिक शिक्षण दिला जातो, कारण तीन ते सहा वयोगटासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत प्रवेश देणे, तर हा त्यांचं कार्य नाही किंवा ती सेवा त्यांनी देत नाहीत. बालकांचा नियमित वजन बालकांचे नियमित वजन करून कुपोषित व तीव्र कुपोषित असे वर्गीकरण करणे, हे सेवा दिले जातात. केवळ आर टी ई संदर्भात त्यांचा रोल काही नसतो. आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊ बघा, हा आर टी ॲक्ट दोन हजार नऊचा असला तरी त्याची अंमलबजावणी दोन हजार दहा साली झालेली आहे. प्रश्नामध्ये आर टी ई ॲक्ट आलाय तर आर टी ई ॲक्टबद्दल आपण ना काही मुद्दे पाहूया. चला, R T E right to education act बरोबर आहे दोन हजार नऊचा.
आता यावर का महत्त्व आलेलं एक सांगतो. नुकतंच पंतप्रधान माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे, माहिती आहे का? मनमोहन सिंग ज्यावेळेस हे पंतप्रधान होते त्यावेळेस हा कायदा झालेला आहे. ओके, आणि त्यावेळेस हे पी एम होते आणि त्यावेळेस शिक्षण मंत्री होते, शिक्षण मंत्री कपिल सिब्बल होते. हा, कपिल सिब्बल. ओके, हा एक लक्षात ठेवा, कारण यांचं निधन झाले त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आर टी ॲक्टचं महत्त्व काय आहे, बरोबर. त्यानंतर या ॲक्टला मंत्रिमंडळाची मंजुरी कधी मिळाली? हा, मंत्रिमंडळ शॉर्टकटमध्ये लिहितो, मंत्रिमंडळाची मंजुरी जी मिळाली ती दोन जुलै दोन हजार नऊला. थोडंसं फॉन्ट लहान करतो. चला मेन परत येऊ आर टी ॲक्टकडे. मंत्रिमंडळाची मंजुरी मी सांगितलं तुम्हाला दोन जुलै दोन जुलै दोन हजार नऊला. त्यानंतर राज्यसभेची मंजुरी हे जी मिळाली वीस जुलै दोन हजार नऊला आणि लोकसभेची मंजुरी जी मिळाली यांना ह्या कायद्याला ती मिळाली चार ऑगस्ट दोन हजार नऊला. ओके, हे लक्षात घ्या. त्यानंतर लोकसभेत मंजुरी मिळाली म्हणजे हा कायदा मंजूर झालेला आहे. या कायद्याअंतर्गत जो वयोगट आहे म्हणजे कोणत्या वयोगटासाठी त्यांनी हा कायदा बनवला तर ते आहे सहा ते चौदा वयोगटासाठी. म्हणजे या वयोगटातील मुलांना काय तुम्ही शिक्षण देऊ शकता, म्हणजे शिक्षण देण्याचा म्हणजे कंपल्सरी केलेला आहे, हा अधिकार आहे. ओके, आता या कायद्याअंतर्गत कोणाला नाही बरं का, आर्थिक दृष्ट्या कमकुवत जे घटक आहे त्यांना खाजगी शाळेमध्ये पंचवीस टक्के आरक्षण आहे. यात S C, S T, O B C, S E B C असा काहीच अर्थ नाही, म्हणजे यांना असं स्पेशली काही दिलेलं नाही, परंतु आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुणीही असेल त्यांना त्या खाजगी शाळेमध्ये ज्यावेळेस ते विनाअनुदानित असेल काही असले तरी पंचवीस टक्के यांना तिथं जागा आहेत. परंतु म्हणजे खाजगी शाळा थोडंच असं दान करायला बसले, हा जो ही जी पैसा याचा खाजगी शाळेचा, हे राज्य सरकार खाजगी शाळेला ह्या मुलांचे पैसे राज्य सरकार काय करत असतं, त्यांना काय करत असतं, रिफंड करत असतं, ते देत असतं. एवढं ह्याच्या अंतर्गत खूप महत्त्वाचे पॉईंट आहे. बरं, आर टी ॲक्ट अंमलबजावणी ती दोन हजार दहाला बरं का, लक्षात घ्या. यावर खूप वेळेस प्रश्न आले आणि आपल्या ह्याच्यामध्ये प्रश्न आला त्यामुळं आपण ते घेतलेलं आहे. त्यानंतर एक ना शिक्षणाचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार एक आहे.
शिक्षणाचा अधिकार घ्या. बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकवीस ए मराठीमध्ये अ म्हणा, हा यामध्ये काय केलेलं आहे, सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे अनिवार्य केलेलं आहे. हा कायदा त्यामध्ये इन्व्हॉल्व केलेला आहे. याच्यात आणखीन पॉईंट कोणता असेल तर ते राहिला असेल तर आपण घेऊ. आर टी ॲक्ट पूर्णपणे पुस्तकामध्ये दिलेला आहे, परंतु जेवढं आठवलं मला मी तुम्हाला ते इथं प्रेझेंट केलेलं आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. ठीक आहे, थोडीशी एक्स्ट्रा माहिती मी लिहिलेली आहे. अंगणवाडी सेविका तीन ते सहा वर्षाखालील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, पूरक पोषण आहार पुरवणे, आरोग्याची निगा राखणे, स्तनदा मातापर्यंत पोषण आहार पोहोचवणे ही कामे करतात. राज्यात दहा हजार आठशेहून अधिक अंगणवाड्या असून दोन लाख आठ हजार अंगणवाडी कर्मचारी मदतनीस आहेत. हा आकडा फ्लेक्झिबल होत असतो, ज्यावेळेस कमी जास्त भरती होते, हे स्टार महत्त्वाचं नाही. त्यांच्यामार्फत आरोग्य, पोषण, शिक्षण विषयक योजनांची अंमलबजावणी केली जाते. तीव्र कुपोषित बालकांची संख्या वाढून अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सदतीस एवढी झालेली आहे. राज्यात त्र्याण्णव हजार अंगणवाड्या असून दोन लाख अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत. या अंगणवाड्यामध्ये सध्या अठ्ठावन्न लाखहून अधिक बालके असून त्यांना अंगणवाडी सेविकाद्वारे पोषण आहार देण्यात येतो. तसेच पूर्व प्राथमिक शिक्षण आणि आरोग्यविषयक तपासणी केली जाते. बालकाचे नियमित वजन करून कुपोषित आणि तीव्र कुपोषित असे वर्गीकरण करून त्यानुसार अशा बालकांसाठी अधिक सकस आहार दिला जातो. स्टार करा, एवढं म्हणजे कार्य ह्याच्यातून तुम्हाला कव्हर झालं असेल याची अपेक्षा करतो. आता राज्यात यशस्वी ठरलेल्या शासन आपल्या दारी या उपक्रमाप्रमाणे मुंबईमध्ये कोणते अभियान राबवण्यात येणार आहे, तर ते आहे आरोग्य आपल्या दारी. आता हे काय घेतलेलं आहे, कारण याच्यात महिला व पुरुष या दोघांचाही समावेश होतो. त्यानंतर बघा, राज्यात यशस्वी ठरलेल्या शासन आपल्या दारी उपक्रमामध्ये मुंबईमध्ये आरोग्य आपल्या दारी हे अभियान राबवण्यात येणार आहे. या उपक्रमात मुंबई महानगरपालिका आरोग्य विभागाकडून प्रत्येक घरामध्ये भेटी देऊन नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. हे या अभियानाचं स्वरूप आहे. पुढचा प्रश्न आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजनेला किती वर्षे पूर्ण होत आहेत? आता हा हटके प्रश्न आहे. मी सुरुवातीलाच म्हणलं होतं की योजना आणि कायदेवर असला तरी हा व्हिडिओ करंट टच असलेला आहे, तर त्याला पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. घ्या ना अंदाज, एकोणीसशे पंच्याहत्तरला सुरू झालेले आहे. पंचवीस प्लस पंचवीस प्लस दोन हजार पंचवीस, ओके. सरकारने दहा मे दोन हजार तेवीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची क्षमता आणि कौशल्य वाढवण्यासाठी कोणती कोणता हा उपक्रम सुरू केला आहे जेणेकरून सर्व अंगणवाडी कर्मचारी या सहा वर्षाखालील मुलांची बालपणी घेण्याची काळजी आणि शिक्षण तसेच पोषण सेवा पुरवण्यासाठी सक्षम होतील. आता हा कोणता म्हणजे स्कीम आहे किंवा कोणती योजना आहे, उपक्रम आहे, कधी सुरू केलेला आहे? दहा मे दोन हजार तेवीसला. तर ती आहे पोषण भी पढाई भी. स्टार करा, करंट अपडेट आहे आणि आपल्याला महत्त्वाचं आहे. आता याबद्दल माहिती मी एक्स्ट्रा इथं दिलेली आहे बघा. सरकारने कधी सुरू केलेलं आहे? दहा मे दोन हजार तेवीस. सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांची क्षमता आणि कौशल्य वाढवण्यासाठी. ओके, पी बी पी बी असं शॉर्टकटमध्ये लिहिलेलं आहे. यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्या सहा वर्षाखालील मुलांची बालपणी घेण्याची काळजी आणि शिक्षण तसेच पोषण सेवा पुरवण्यासाठी सक्षम असतील. प्रश्न कोणत्या अँगलने येईल हे माहीत आपण हे करू शकत नाही, परंतु तुमची विचार करण्याची क्षमता त्या अँगलनं पाहिजे झाली पाहिजे. आता सातवा क्रमांकाचं जे आहे आपला ते इनिशियल फॉर्मवर आहे. ई सी सी ईचे विस्तारित रूप काय आहे? Early childhood care and education. याच्यावर असं येऊ शकतं प्रश्न आणि यापूर्वी आलेले आहेत. कसं I C D एसचा विस्तारित रूप काय असं विचारलेला होता, म्हणून मी ही वाचण्यात करंट अपडेट आहे त्यामुळे ते घेतलेलं आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीसचा कितवा राष्ट्रीय पोषण महा साजरा करण्यात आला? सप्टेंबरमध्ये राष्ट्रीय पोषण महा साजरा करण्यात येतो, तो आहे कितव्या क्रमांकाचा आहे? सातवा. नववा आहे आपला पोषण भी पढाई भी ही योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? वर प्रश्न होता त्यामुळे उत्तर तुम्हाला येईलच, दहा मे दोन हजार तेवीसला. पोषण भी पढाई भी या अंतर्गत बघा, सुरुवात दहा मे दोन हजार तेवीस. पोषण भी पढाई भी महाराष्ट्र. पोषण भी पढाई भी ही योजना वंचित मुलांना पौष्टिक आहार देण्यासाठी, शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील शाळेत जाणाऱ्या मुलांना मोफत मध्यान्ह भोजना भोजन उपलब्ध करून देण्याचा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत सरकार ग्रामीण भागातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये तसेच अंगणवाड्यामध्ये शासकीय बाल संगोपन केंद्र मुलांना शिजवलेले जेवण पुरवते. जेवणात तांदूळ, डाळ, भाजीपाला, फळे असतात. तसेच आरोग्यदायी परिस्थिती तयार केली जाते. ही केंद्र सरकारची योजना आहे. महाराष्ट्र शासनानं तिची सुरुवात म्हणजे अंमलबजावणी केलेली आहे. पौष्टिक आहार देण्याव्यतिरिक्त या योजनेचा उद्देश उपस्थितीला प्रोत्साहन देऊन गळतीचे प्रमाण कमी करणे. बघा अजून एका उद्देशामध्ये हा करून शिक्षणाला चालना देण्याचा आहे. नियमितपणे शाळेत जाणाऱ्या आणि चांगली शैक्षणिक कामगिरी राखणाऱ्या विद्यार्थ्यांना ही योजना रोख प्रोत्साहन देते. पोषण भी पढाई भी उद्दिष्ट काय? तर महाराष्ट्रातील पोषण भी पढाई भी योजनेचे राज्यातील वंचित मुलांचे आरोग्य शिक्षणाचे परिणाम सुधारण्यासाठी अनेक उद्दिष्टे आहेत. योजनेची काही प्रमुख उद्दिष्टे पुढील प्रमाणे आहेत. कुपोषण कमी करण्यासाठी, त्यांचे एकंदर आरोग्य सुधारण्यासाठी समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील शाळेत जाणाऱ्या मुलांना पौष्टिक आहार देणे, उपस्थिती आणि शैक्षणिक कामगिरीसाठी रो रोख प्रोत्साहन देऊन वंचित मुलांमध्ये नियमित उपस्थितीला प्रोत्साहन देणे.
ही योजना म्हणजे दोन दहा मे दोन हजार तेवीसला लागू झाली. त्यावेळेस केंद्रीय महिला व बालविकास मंत्री होत्या स्मृती इराणी. ओके, त्यांनी सुरुवात केलेली आहे दहा मे दोन हजार तेवीसला. लक्षात घ्या, एवढ्या गोष्टी आलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या अनुषंगानं तुम्ही हे हे विचार बी करू शकता. ठीक आहे, आता आपला पुढचा जो प्रश्न आहे ते पाहू. अजून काय राहिले वाटतं मुद्दे. शैक्षणिक कामगिरीसाठी प्रोत्साहन देऊन शिक्षणाला चालना देऊन वंचित मुलामधील गळतीचे प्रमाण करणे. आता हे असं एवढं का वाचायचं माहिती आहे का, तुम्हाला एखादी योजना देतात आणि योजना दिल्यानंतर त्याचं उद्देश हेतू काय हे विचारतात आणि हे विचारलेले प्रश्न आहेत स्वरूप. चांगल्या शैक्षणिक कामगिरीस प्रोत्साहन देऊन वंचित मुलांची शैक्षणिक कामगिरी सुधारणे हा उद्देश आहे. त्यांच्या समवयस्कांशी संवाद साधण्याची आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्याची संधी देऊन वंचित मुलामध्ये सामाजिकीकरण आणि विकासात प्रोत्साहन देणे. एकंदरीत पोषण भी पढाई भी योजनेचे उद्दिष्ट हे महाराष्ट्रातील वंचित मुलामधील कुपोषण व गरीब शैक्षणिक परिणामांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी पौष्टिक भोजन आणि नियमित उपस्थिती आणि शैक्षणिक कामगिरीसाठी प्रोत्साहन प्रदान करणे असे करून राज्यातील वंचित मुलांचे आरोग्य व शिक्षणाचे परिणाम सुधारणे हे योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. पुढे आहे आपला प्रश्न आहे. आता हे जे प्रश्न आहेत आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपला दहा प्रश्न कव्हर झालेले आहेत, पुढचे दहा प्रश्न ह्याच्यामध्ये घेऊ, कारण प्रश्न घ्यायचं बी झालं तरी मला डिस्क्रिप्शन म्हणजे याचं विश्लेषण एक्स्ट्रा माहिती तुम्हाला देणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण तो पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहूया. तेवढंच तुमचं कॉन्सन्ट्रेशन पण राहून जाईल. Okay, thank you for watching this video.